नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शिक्षण घेण्यासाठी कोणतेच वय नसते या वाक्याला फांगणे गावातील आजीबाईंनी प्रत्यक्षात उतरवून दाखवले आहे. मुरबाड तालुक्यातील या छोट्याशा गावात गेल्या नऊ वर्षांपासून साठ ते सत्त्याण्णव वयोगटातील आजीबाईंना शिक्षण शिक्षण घेत आहेत. त्यांच्या या अनोख्या शिक्षण यज्ञाला सर्वत्र आजीबाईंची शाळा म्हणून ओळखले जात आहे. या उपक्रमाची सुरुवात आठ मार्च दोन हजार सोळाला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सवाच्या वेळी गावातील काही आजींनी आम्हाला वाचता लिहिता येत असते तर आम्हीही शिवजयंतीच्या आनंद उत्सवात सहभागी झालो असतो अशी खंत व्यक्त केली. या भावनेतूनच आजीबाईंच्या शाळेचा जन्म झाला. सुरुवातीला गावातील एका घरात आजींना बाराखडी आणि मुळाक्षरं शिकवली गेली. नंतर टप्प्याटप्प्याने शब्द, वाक्य आणि लेखन कौशल्य शिकवले गेले. दोन तीन वर्षानंतर गावातील प्रकाश लक्ष्मण मोरे यांच्या जागेवर पर्यावरणपूरक झोपडी बांधून या शाळेला नवे रूप मिळाले. या शाळेत सध्या तीस आजीबाई शिक्षण घेत आहेत. काही आजी कालवंश झाल्यात, त्यांच्या जागी इतर आजी सहभागी होतात. यामध्ये सत्त्याण्णव वर्षांच्या हौसा केदार आजी आजही मनोभावे शिक्षण घेत आहेत. हे शिक्षण उल्लेखनीय आहे. आजीबाईंच्या शाळेची संकल्पना योगेंद्र बांगर यांनी मांडली असून शीतल प्रकाश मोरे या शाळेतील शिक्षिका आहेत. शाळेचे संपूर्ण व्यवस्थापन कै मोतीराम गणपत दलाल चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था पाहते. तर या संस्थेचे अध्यक्ष दिलीप दलाल आजींच्या शिक्षणासाठी सतत प्रयत्नशील आहेत. शिक्षणासोबतच या शाळेत आजींचा क्रीडा महोत्सवही साजरा केला जातो. कबड्डी, खो खो, हस्तकला, चित्रकला, रांगोळी अशा विविध उपक्रमात आजीबाई उत्साहाने भाग घेतात. तसेच निरक्षर महिलांसाठी आईची शाळा हा नवीन उपक्रमही या संस्थेच्या वतीने काही गावात राबवला जात आहे. फांगणे गावातील या आजींनी दाखवून दिलं आहे की शिक्षणाची इच्छा असेल तर वय कधीच अडथळा ठरत नाही. त्यांचा हा उपक्रम आज सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
कविता रचावया येतो हुरूप, सदैव तू लेखनीत माझ्या, नमिवते मस्तक चरणी तुझ्या, गाऊनी तुझे गाणं सांगेन जगाला, विसरणार नाही देवी शारदे.
चला चला जाऊ बाई आजीबाईच्या शाळेला, चला चला जाऊ बाई आजीबाईच्या शाळेला. पाटी आणि पेन्सिल घेऊन जाऊ शिकण्याला, पाटी आणि पेन्सिल घेऊन जाऊ शिकण्याला. आरानी मी गोळा बाई मना माझ उदास,
आणि मी गोळा बाई मन माझं उदास.
हुर हुर वाटे बाई कधी मी शिकेन.
हुर हुर वाटे बाई कधी मी शिकेल.
बुक दिले नवे कोरे वाचायला हातात.
कधी रे कोरे नवे वाचायला हातात.
डोळे असून वाचायला मला नाही येत.
डोळे असून वाचायला मला नाही येत.
आजीबाईची शाळा सुरू झाली फांगणे गावाला.
आजीबाईची शाळा सुरू झाली पांगणे गावाला.
जाते आता शिकण्याला काम धंदा संपला.
जाते आता शिकण्याला काम धंदा संपला.
चल ग सकू चल ग ठकू लियन शिकू शाळेला.
चल ग सकू चल ग ठकू लियन शिकू शाळेला.
गावाला मी जाते कुण्या मोटारीत समजना.
गावाला मी जाते कोण्या मोटरीत समजेना.
पाटी आहे तिच्यावर वाचायला येईना.
पाटी आहे तिच्यावर वाचायला येईना.
पहिली माझी ओवी ग गणराया गाईन.
पहिली माझी ओवी ग गणराया गाईन.
दे दे बुद्धी चांगली शाळेत जाईन.
दे रे बुद्धी चांगली शाळेत जाईल.
दुसरी माझी ओवी ग सावित्रीबाई फुलेंना.
दुसरी माझी ओवी ग सावित्रीबाई फुलेना.
शिक्षणाचा धडा त्यांनी आम्हाला दिला.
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 अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.